आपण मागे वळून आपला बघायला पाहिजे. तर द्यायला उत्तर तेवढं लागतं ना. हा, बरोबर की नाही? हा, काय बुवा, मन आणि घर, इकडे लक्षात घे, मन आणि घर मोठा असला म्हणून झाला नाही, नाही काय? मन आणि घर मोठं असलं म्हणून झालं नाही, त्या मनात आणि घरात आपलेपणा किती आहे ह्याला महत्व आहे बुवा, नाही काय? नाही तर एखाद्याचा घर मोठा असता पण उंदीर उपाशी मरतात, नाही काय? आज तुझी जी सोय केली ना बुवा, त्यांचं मन तेवढं मोठं होतं म्हणून त्यांनी सोय केली तुझी. हा, नाही तर फक्त पान खातच राहिलं असतं. काय? पैसा पैसा पैसा. माका काय सांगतोय बुवा तो, की तू जाते वेळी इथे फडका टाक आणि भीक मागत बस. मग तुझी जर हिंमत होती ना, पैशासाठी मी लाचार झालो, तर त्यांनी बक्षीस तर तुझं माझ्याकडे दिलं होतं ना, मग त्याच्यातले 50 तू ठेव म्हटले नाही. मग माझ्यापेक्षा लाचार कोण आहे? तूच आहेस ना. माझ्यापेक्षा पैशासाठी लाचार कोण आहे? तूच आहेस ना. पैसे दिलेस, पण मी ज्यावेळी तुला बक्षीस दिलं, माझ्या हातातून दिलं ना, मग ते तू घेते वेळी तुला लाज नाही वाटली की होय बाबा पैसे ह्या माणसाने दिले आहेत ना, नको ठीक आहे, पैशाचा तुम्ही उगाच केला.
ठीक आहे, ठीक आहे, बरं झालं. ओके.
हा.
हा, तुका देते झरवून आता.
हा, तुका झरवून देतय. या पैशाची गुलाम रे. वासुदेव काय सांगताय? होय बुवा, पापाची वासना, बुवा पापाची जेव्हा वासना आपण करताव ना, पापीची नजर, ही जी पापी नजर आहे ना, ती जर पापाकडे जर वळली ना तर बुवा त्याचे परिणाम कुठेपर्यंत भोगावे लागतात आपल्याला. जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका, जमदग्नी ऋषींची पत्नी रेणुका आपल्या पती परमेश्वराची सेवा करण्यासाठी सकाळी सकाळी उठून नदीवरती पाणी कशामधून घेऊन यायची? आपल्या पदरामधून पाणी घेऊन यायची. पती परमेश्वराची सेवा करण्यासाठी आपल्या पदरामधून पाणी घेऊन यायची बुवा. आपण तांबी असून सुद्धा आणूक बघत नाही. आणि ती पदरामधून पाणी आणायची. आणि अशीच एके दिवशी नदीवरती पाणी आणण्यासाठी गेली. पती परमेश्वराची सेवा करण्यासाठी पाणी आणण्यासाठी ती नदीवरती गेली. आणि त्या नदीवरती स्वर्गातील गंधर्वराज आणि अप्सरा नाच गाणं करण्यासाठी, जलक्रीडा करण्यासाठी बुवा त्या नदीमध्ये आली होती. आणि ती जलक्रीडा करताना पाहिलं रेणुकेने आणि तिच्या मनामध्ये पाप वासना जागृत झाली. तिच्या काय म्हणाली आपला पदर पाण्यात बुडवता बुडवता काय म्हणाली? असता जर माझा पती असा कोणी सुंदर राजकुमार, तर मीही त्याच्यासोबत अशी जलक्रीडा केली असती. अशी मनामध्ये तिच्या पापवासना जागृत झाली आणि पाणी भरण्यासाठी तिने आपला पदर पाण्यामध्ये बुडवला, पण पाण्याचा एक थेंबही बुवा त्या पदरामध्ये थांबेनासा झाला. शेवटी घाबऱ्या घुबऱ्या चेहऱ्याने रेणुका आपल्या घरी आली, आपल्या पर्णकुटीमध्ये आली. तेव्हा जमदग्नी ऋषी ध्यान लावून बसले होते. अंतर्ज्ञानाने त्यांनी जाणलं की आज रेणुकेच्या हातून काहीतरी फार मोठं पाप झालेलं आहे. म्हणून त्यांनी काय सांगितलं? आपल्या मुलांना सांगितलं की आपल्या तुमच्या आईकडून फार मोठं पाप झालेलं आहे, शिर धडा वेगळा करा तिचं. पण कोणी मुलगा पुढे यायला तयार नाही. शेवटी बुवा परशुराम आपल्या धारदार परशुने बुवा परशुरामाला सांगितलं की तुझ्या आईने आज फार मोठं कुठलं तरी दुष्कृत्य केलेलं आहे, तिचं धड शिर धडापासून वेगळं करून टाक. क्षणाचा सुद्धा विलंब न करता बुवा आपल्या आईचं मुंडकं परशुरामाने छाटून टाकलं आणि त्याच्या बंधूने सुद्धा आपल्या पित्याची आज्ञा मोडली म्हणून त्या बंधूंना सुद्धा मारून टाक म्हणून सांगितलं. सगळ्यांची बुवा शिर धडा वेगळी केली. का? तर पापाची वासना बुवा तिच्या मनामध्ये झडली बुवा, नाही काय? म्हणून पाप करते वेळी आपण कसलं केलं पाहिजे पाप, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. शेवटी बुवा, ओय, शेवटी काय केलं? जमदग्नी ऋषीने आपल्या कमंडलू मधले पाणी त्यांच्यावरती शिंपडलं आणि बुवा परत त्यांका सगळ्यांका जागरूक केले. का? तर हे सगळं कशामुळे घडलं? जमदग्नी ऋषींच्या क्रोधामुळे सगळं घडलं, नाही काय? म्हणून बुवा आपण नामजपाची बेरीज करता करता आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये असणाऱ्या अवगुणांची वजाबाकी करता आली पाहिजे बुवा. म्हणून ज्यावेळी आपण जेवढा करता ना तेवढा समोरचो करताना बरोबर मानू होया. ज्यावेळी आपण दुसऱ्या कुत्र्याची उपमा देतत तेव्हा स्वतः सुद्धा या कोलडाच असता, नाही काय? याचा सुद्धा भान ठेवू होया.
ओके.
अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणाक माहिती नाही म्हणून सांगतं? अरे पण देव सुद्धा सगळ्यांना माहिती आहेत ना. देव सगळ्यांना माहिती आहेत, मग देवाची पूजा आपण सगळे करतो ना. देव सगळ्यांना माहिती आहेत, मग देवाची पूजा करायची गरज काय आहे? म्हणून बुवा छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना माहिती आहे. <coughs> छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांना माहिती आहेत, पण त्यांची बुवा आज ख्याती कीर्ती काय आहे ही जगाला सुद्धा समजू दे म्हणून प्रत्येकाच्या मुखामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं गुणगान व्हावं यासाठी बुवा छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती सांगायला पाहिजे. हे तू करतस हे चुकीचा, ते तू करतस ते चुकीचा, म्हणजे तुम्ही करता ते सगळा बरोबर की काय, आणि मी सगळा करतो ते चुकीचा. याचा आता अर्धे पैसे मी देतलय, काय फुकट नाही गेलं तू माझ्या वांगडा. जाताना परत नाश्ता पाणी देऊ का या? हा?
काय? अरे काय बुवा, किती आपण बोलायचं नाही काय? म्हणून बुवा, ज्याचं कर्म आहे, ज्याच्या कर्मामध्ये, त्याच्या प्रारब्धामध्ये लिहिलेलं आहे, सांगता तू ना, मृत्यू बुवा आपलं बटन सुद्धा काढूक देणार नाही. सत्य गोष्ट आहे बुवा, सत्य गोष्ट आहे. पण बुवा, त्यात ह्याच्यामध्ये काय माहिती आहे, प्रेम आणि मृत्यू बुवा हे दोन्ही असे पाहुणे आहेत. प्रेम आणि मृत्यू असे पाहुणे आहेत, कधी येतील सांगता येत नाही. आपण जाता जाता साधारण एखादा पोरग्या सुद्धा आपल्यावर प्रेम करू शकता. काय, त्याच्यासाठी वयाचा सुद्धा बंधन नसता. तो त्याचा अनुभव घेतो, तो एखादच होतो. किती मरतात त्याच्यावर, आम्ही मेला पाहिजे. पण बुवा, प्रेम आणि मृत्यू असे पाहुणे आहेत, कधी येतील सांगता येत नाही बुवा. पण त्या दोघांचं सुद्धा काम एकच आहे बुवा. काय? एक हृदय चोरतो आणि दुसरा हृदयाचे ठोके चोरतो बुवा. बरोबर ना? हा, त्याका वाटता काय अध्यात्म सांगणारा बादशाह माझ्यासारखा भजन क्षेत्रात कोणच नाही. एका म्हणतात चपराक चपराक. हा? बघूया काय ते, आज होऊनच जाऊ दे. हा बुवा, आज काय गंमत ती काय झाली आहे की मालवणी बोलूक जमत नाही ना का, नाही तर तो बरोबर आपली बाजू रेटून नेणार तो. त्या काय माझ्या वडाची साल पिंपळात त्याका कशी करायची, अगदी बरोबर तो त्याका माहिती आहे. तो सोडणार नाही कधी पण, वडाची साल पिंपळाक करणार. म्हणून बुवा, ज्याचं कर्म जसं आहे तसं त्याका आता मिळणारच. तू माका इथे जरी फडको टाकून जरी बसूक सांगितलं तरी ह्या गावातले बुवा माका ते फडको टाकून बसूक देवचे नाही, तर सन्मानाने बक्षीस देऊन माका घरात बसवतील. म्हणून एकच सांगतोय बुवा, लक्षात घे. जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, क्षणिक सुखासाठी आपुल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी, सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
बुवांचं एक सुंदर वाक्य आहे, तेरी किस्मत का लिखा तुझे कोई ले नहीं सकता है. तेरी किस्मत का लिखा हुआ तुझे कोई ले नहीं सकता है. अगर उसकी रहमत है तो तुझे वो भी मिल जाएगा जो तेरे नसीब में भी नहीं था. नाही काय? तुझ्या नशिबात काय नसला ना, ता सुद्धा तुका मिळणार. फक्त काय, त्याची इच्छा होई. नाही काय? पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करतो बुवा, नाही काय? आणि त्याच्याकडून आपण तेवढं करून घेतलं पाहिजे. आपण त्यांनी शिकवलेलं आपण तसं वारसा पुढे नेला पाहिजे. म्हणून आई आणि वडील हे रथाची दोन चाकं आहेत. आई आणि वडील ही रथाची दोन चाकं आहेत बुवा. त्या आई वडिलांनी जेवढं आपल्यासाठी केलंय तो दुसरा कोणीच आपल्यासाठी करू शकणार नाही. म्हणून बुवा, संतती जर लायक असेल, संतती जर लायक असेल तर त्याच्यासाठी कमवून ठेवची काही एक गरज नाही. कारण अशी संतती स्वतः आपल्या पायावर उभी राहून कमवल्याशिवाय राहणार नाही. पण बुवा, संतती जर आधी दर्शन तू घ्यावे ते जन्म देणाऱ्या आई बापा, मानवा जाणून तू घे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. विसरू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला.
माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला. माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला.
दुखवू नको रे कधी माणसा तुझ्या त्या आई बापाला.
नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला.
तुझ्यासाठीच आईने मांडीचा पाळणा केला.
मांडीचा पाळणा केला, मांडीचा पाळणा केला.
तुला रडताना पाहुनी बाप तो धावूनी आला.
बाप तो धावूनी आला, बाप तो धावूनी आला.
तुला उदरात 9 महिने ठेविले आईने देवा. तुझ्या साठीच मातेने दुःख ते साहिले वेड्या. छातीशी तुला बघ धरले, अमृत रूपी दूध प्याला. छातीशी तुला बघ धरले, अमृत रूपी दूध प्याला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला.
नको रे कधी मानवा तुझ्या आई बापाला. नको रे कधी मानवा
तुझ्या त्या आई बापाला, आई बापाला, आई बापाला.
आई बापाला, आई बापाला.
तुला बसून पाटावर आईने घास भरविला.
आईने घास भरविला, आईने घास भरविला.
धरुनी बोट बापाने तुला सोडिले शाळेला.
तुला सोडिले शाळेला, तुला सोडिले शाळेला.
शिकूनी साहेबा मोठा धनी धनवान झाला तो, आणि विसरून आई बाबा नित्य अपमान केला तो. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. मायेच्या अंकुरातून बघ जन्म तुझा रे झाला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला.
नको रे कधी मानवा तुझ्या आई बापाला. नको रे कधी मानवा तुझ्या
आई बापाला, आई बापाला, आई बापाला.
आई बापाला, आई बापाला.
लगीन केले ते थाटाने, घरी सून लाडकी आली.
घरी सून लाडकी आली, घरी सून लाडकी आली.
आई बसली ती दाराशी, सून ती मालकीण झाली.
सून ती मालकीण झाली, सून ती मालकीण झाली.
नको अपशब्द बोलू रे, आहेत आई बाप मोलाचे. घाव हृदयावर पडतील तुझ्या त्या व्यर्थ बोलाचे. ज्वानीत धुंद का झाला, विसरून त्या उपकाराला. विसरून त्या उपकाराला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला.
नको रे कधी मानवा तुझ्या आई बापाला.
विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला.
आई बापाला. एकदा आपल्या जन्मदात्या आई वडिलांसाठी एकदा जोरदार. ए हरी, आ, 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 रूप पाहता लोचनी. पेटीचा थोडा आवाज वाढवा. हे रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. विठ्ठल बरवा, माधव बरवा, बरवा, माधव बरवा.
विठ्ठल बरवा,
संगीतरत्न विलास बुवा पाटील यांनी संगीतबद्ध केलेला रूपाचा अभंग बुवा.
अतिशय आणि अतिशय गोड. आई म्या तुझे काय केले, का मज उखळाती बांधिले. ओ आई म्या तुझे काय केले, का मज उखळाती बांधिले. रांगत रांगत अंगणी आलो, रांगत रांगत अंगणी आलो, तेणे वृक्ष सारे उन्मळिले. तो हा विठ्ठल बरवा, रूप पाहता लोचनी, रूप पाहता, रूप पाहता, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, साजनी, झाले हो साजनी. हलग पलसा झाले हो साजनी, साजनी, झाले हो साजनी. तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये झगड़ा पुराना, पुराना, पुराना. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुखाची जोडी.
सुकृताची जोडी,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. शिर्डी माझे माझे पंढरपूर, शिर्डी माझे माझे पंढरपूर, साईनाथ बाबा रमावर, साईनाथ बाबा रमावर, साईनाथ बाबा रमावर. आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. साजनी, साजनी. साजनी. धन्यवाद, धन्यवाद.